उदगाव जिल्हा परिषदेत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार निवडून येणार: नंदकुमार पाटील. उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार अमोल चव्हाण व अर्जुनवाड पंचायत समितीच्या उमेदवार सीमा म्हैसाळे यांच्या प्रचारार्थ सोमवारी अर्जुनवाड येथे भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी बोलताना नंदकुमार पाटील यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार भरघोस मताने निवडून येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला.
पुढे बोलताना नंदकुमार पाटील म्हणाले, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा विकास निधी अर्जुनवाडमध्ये उपलब्ध झाला आहे. गावाचा कायापालट करण्याचा प्रयत्न आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून होत असून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देणं गरजेचं आहे. जिल्हा परिषदेचे उमेदवार अमोल चव्हाण व पंचायत समितीचे उमेदवार सीमा म्हैसाळे यांनी अर्जुनवाड येथे घर टू घर फिरून निवडून देण्याचं आवाहन केलं. उपस्थित मान्यवरांनी अर्जुनवाडमधून मोठे मताधिक्य देण्याचे ठरवले आहे. यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवार निवडून आल्याचे आत्ता जाहीर करत असल्याचे अनेकांनी सांगितले. यावेळी यड्राव बँकेचे संचालक प्रदीप चौगले सावकर, उपसरपंच विकास पाटील, माजी सरपंच सुनील चौगले शिरोटे, माजी सरपंच संपत कोळी, माजी सरपंच नंदाताई खोत, माजी सरपंच शोभाताई कोळी, उद्योजक सचिन तमदलगे, गोकुळ दूधचे चेअरमन सतीश ढवळे, युवराज महाडिक, मंगेश बबन उगारे, सनी डोंगरे देसाई यांच्यासह अर्जुनवाड येथील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.